प्रसूतीच्या यातना सहन करते, जन्माला घालते, लहानाचं मोठं करते. हो, मग त्या ठिकाणी मूल पाच वर्षाचं झालं, आई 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 आई, आईशिवाय बसत नाही, आईशिवाय उठत नाही, आईच्या मांडीशिवाय झोपत नाही, आईने डबा दिल्याशिवाय खात नाही, आईने शाळेत नेऊन घातल्याशिवाय जात नाही. आ, सातत्यानं आई मातृदेव भव पितृदेव भव. हा महाराज सांगतात त्याला आई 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 सोडून काहीच नाही. हा मग त्या ठिकाणी तो लहानाचा मोठा झाला, वीस बावीस पंचवीस वर्षाचा झाला. मग म्हटले आता काय करायचं महाराज, एखादी पोरगी बघा की. हा ठीक आहे, ज्याला नोकरी त्याला छोकरी लवकर. हा शेतकरी म्हणलं की नको माय, माई पोरगी शेतकऱ्याला द्यायची नाही, माझ्या पोरीला अशा घरी द्यायचं, अशा घरी द्यायचं, अशा घरी द्यायचं, अशा घरी द्यायचं. त्याला शेती असली पाहिजे, त्याला नोकरी असली पाहिजे, त्याला लाखभर रुपये पगार महिन्याला आला पाहिजे, आणि त्याला मात्र आई बाप नसले पाहिजे. कोण म्हणते? पोरीची आई. हा इथं आईला नाही बरं का म्हणत. हा मग आपली सून जर आपल्याला म्हणली असं की माझ्या नवऱ्याला आई बाप नकोय, मग कसं वाटेल? हा जसे त्याचे आई वडील तसे आपले सुद्धा आई वडील. विठ्ठला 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 विठ्ठला. हा म्हणून आईचे फार उपकार असतात बघा. हा म्हणून महाराज सांगतात आई आपल्याला एवढं लहानाचं मोठं करते, तर हाताचा पाळणा करते, नेत्राचा दिवा करते, नितांत प्रेमानं वाढवते, आणि शेवटी पुत्र ही कोणाची असतरी अमानत आहे? सुनेची. लेक ही कोणाची अमानत आहे? जावयाची. हा महाराज सांगतात शरीर ही कोणाची अमानत आहे? काळाची. दे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे. देह काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे. म्हणून देह हे कोणाचं धन आहे तर काळाचं धन आहे. एक ना एक दिवस आपल्याला मृत्यूच्या जबड्यामध्ये जायचे. उपजेती नासी नासिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमिगा. हा म्हणून महाराज सांगतात जे जन्माला आलेला आहे ना तो एक दिवस काय होणार आहे? मरणार आहे. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, श्वास रुक जाए चलते चलते, शमा बुझ जाए जलते जलते, दम निकल जाए चलने का, क्या भरोसा है इस जिंदगी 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 का, इस जिंदगी का, इस जिंदगी का। जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। हा, महाराज सांगतात, नाशिवंत देही जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान क्षणभंगुर जाईन कळता, ग्रास गिळी सत्ता नाही हाती. आपल्या हातात काही नाही बाबा. हा, म्हणून ही देह म्हणजे काळाची अमानत आहे. म्हणून महाराज सांगतात आपलं काही नाही, आपण असताना हे सांगाय पुरतं आहे. दररोज आपण म्हणतो संसार दुःख मुळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शोणी, पाठी लागले ओढाळ, गौणा मी शरण जाऊ, आता दृष्टी देईल निर्मळ, धर्म जागो सदैवाचा, देवा पर उपकार, धर्म जागो सदैवाचा, देवा पर उपकार. महाराज सांगतात, तुमच्या गावात काकडा होतो का? हा, होतो का? सप्त्यात होत असं नाही का? नाही, आपण ऐकतो सात दिवस, पण कधी कुठं कोणी संसार सोडलाय असं ऐकलं का?